आज एक अशा घटनेबद्दल बोलणार आहोत ज्याने संपूर्ण गुजरातला हादरवून टाकले. ही घटना आहे बनासकांठा जिल्ह्यातील, जिथे एका अठरा वर्षाच्या मुलीची तिच्याच कुटुंबियांनी हत्या केली. नक्की विषय काय झाला आपण या व्हिडिओ मार्फत जाणून तर घेऊयाच, पण जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. गुजरातच्या बनासकांठा जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक आणि दुर्दैवी बातमी समोर आली. chandrika chaudhary एका अठरा वर्षाची हुशार मुलगी, जिने रात्रंदिवस अभ्यास करून नीटच्या परीक्षेत चारशे अठ्याहत्तर गुण मिळवले होते. तिला सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळणार होता. तिचं आयुष्य तिच्यासमोर उजळलेल्या भविष्यासारखं होतं, पण तिच्या कुटुंबाच्या इज्जतीची चुकीची कल्पना तिच्या स्वप्नांच्या आणि तिच्या आयुष्याच्या आड आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे प्रकरण ऑनर किलिंगचं आहे. चंद्रिकाच्या आयुष्यात प्रेम होतं आणि तिच्या कुटुंबाला ही गोष्ट मान्य नव्हती. त्यांना वाटत होतं की चंद्रिका जर कॉलेजला गेली तर ती एखाद्या मुलाच्या प्रेमात पडेल, लग्न करेल आणि त्यामुळे कुटुंबाची बदनामी होईल. तिच्या काकांनी शिवराम चौधरी यांनी तिच्या वडिलांना हे पटवून दिलं. त्यानंतर चंद्रिकाचा फोन हिसकावून घेण्यात आला. सोशल मीडियापासून तिला दूर ठेवण्यात आलं आणि फक्त घरातल्या कामातच जुंपवण्यात आलं. ही गोष्ट इथंच थांबली नाही. चंद्रिकाचा प्रियकर हरेशने जेव्हा तिच्याशी संपर्क होत नसल्याने गुजरात उच्च न्यायालयात हॅबियस कॉर्पस याचिका दाखल केली, तेव्हा तिच्या कुटुंबाला भीती वाटली. कोर्टात सुनावणी होणार होती आणि त्याआधीच त्यांनी चंद्रिकाला संपवण्याचा कट रचला. चोवीस जून रोजी चंद्रिकाच्या काकाने तिच्या दुधात गुंगीचं औषध मिसळलं. ती बेशुद्ध झाल्यावर तिला स्टोर रूम मध्ये नेण्यात आलं आणि ओढणीने तिचा गळा दाबून खून करण्यात आला. नंतर त्यांनी आत्महत्या झाल्याचं भासवलं, पण पोलिसांच्या चौकशीत सत्य समोर आलं. चंद्रिकाच्या मृत्यूची बातमी गावात वेगवेगळी सांगितली जात होती. काही लोकांना हार्ट अटॅक आला तर काहींना आत्महत्या. चंद्रिकाच्या पार्टनरने कोर्टात दिलेल्या याचिकेमुळे हे प्रकरण उजेडात आलं आणि पोलिसांनी सखोल तपास सुरू केला. या तपासणीत हा पूर्वनियोजित खून असल्याचं स्पष्ट झालं. सध्या चंद्रिकाचा काका पोलीस कोठडीत आहे तर तिचे वडील फरार आहेत. चंद्रिकाचं स्वप्न होतं डॉक्टर बनायचं, देशाची सेवा करायची, पण तिच्या कुटुंबाने इज्जतीच्या नावाखाली तिचा जीव घेतला. एका मुलीने शिक्षणासाठी घेतलेली मेहनत, तिची स्वप्न आणि तिचं आयुष्य या सगळ्यात इज्जतीची भीक मागणाऱ्या एका क्रूर विचारसरणीने संपवलं. चंद्रिकाचं प्रकरण आपल्याला हेच सांगतं की आजही आपल्या समाजात प्रेम, शिक्षण आणि स्वातंत्र्याचा अधिकार काही कुटुंबासाठी इज्जत नावाच्या बेडीपेक्षा कमी महत्वाचा आहे. ही गोष्ट खूप वेदनादायी आहे. चंद्रिकाला न्याय मिळेल अशी आशा करूया. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.